नमस्कार, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज हिरवी मिरची घालून भेंडी बनवणार आहे उपासाची. तर मी इथं भेंडी चिरून घेतला आहे पाव किलो आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची वाटून घ्यायचं आहे. यातच आपल्याला कच्चे शेंगदाणे टाकायचे आहेत आणि वाटून घ्यायचं आहे. मिरची छान वाटली आहे, शेंगा आणि मिरची. आता गॅसवरती तवा ठेवायचा आहे. गॅसवरती तवा ठेवला आहे. तवा छान गरम झाल्यानंतर यात एक पळी तेल टाकलं आहे या मापानं. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं आहे. यातच आपल्याला जिरे टाकून घ्यायचं आहे. जिरे छान तडतडल्यानंतर हिरवी मिरची आणि शेंगाचं कूट ह्याचं पेस्ट केलं होतं, तेलात फ्राय करून घ्यायचं आहे याला पण छान असं. भेंडी चिरलेली टाकून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. कोणी कोणी तेलातच भेंडी अगोदर भाजून घेत असते, मी नाही भाजलं, डायरेक्ट फोडणीमध्ये टाकलं आहे भेंडी. एक पाच सहा मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे त्यातच तेलामध्ये त्या फोडणीत भेंडी. तव्यामध्ये खूप छान होते भेंडी. सर्व पसरून घ्यायचं आहे भेंडी हे तव्यामध्ये. पाच सहा मिनिटात भेंडी छान भाजून निघाली आहे आणि मी मीठ टाकलं नाही आणखीन. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर छान असं दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. नवरात्रमध्ये कंटाळा आला तर ही भेंडीची भाजी बनवा, भाकरीसोबत, भगराच्या भाकरीसोबत खूप छान लागेल ही भेंडीची भाजी. शाबू खाऊन कंटाळा आला असेल तर सर्वांनी बनवावे भाजी ही. काही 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 ठिकाणी खातात उपासाला हे भेंडी, काही काही ठिकाणी खात नाहीत.
भातासोबत, वरईच्या भातासोबत खूप छान लागते भेंडीची भाजी पण. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. भेंडी खूप छान झाली आहे आणि शिजलेली आहे तेलामध्येच.